चोरीचा ट्रॅक्टर विकण्यासाठी आलेल्या दोघांना अटक. दोन चोरट्यांकडून 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जत ते शेगाव जाणाऱ्या हायवेलगत असणाऱ्या सर्वेश हॉटेलसमोर चोरीचा ट्रॅक्टर व साहित्य विकण्यासाठी दोघेजण आले असल्याची माहिती मिळाल्यानंतर जत पोलीस ठाण्याच्या पथकाने सापळा रचून अनिल ईश्वर माने, वय 28, राहणार घेरडी पारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, अजित मायाप्पा गुटुगडे, वय 22, राहणार घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या दोघांना अटक करण्यात आली असून राजू कृष्णा कारंडे, राहणार कारंडे वस्ती, कोसारी, तालुका जत हा फरार झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मंगळवारी दिनांक 13 रोजी रात्री ट्रॅक्टर चोरीला गेलेला होता. या प्रकरणाचा तपास DYSP Sunil Salunkhe, police निरीक्षक सूरज बिजली यांच्या पथकाने अवघ्या काही दिवसांमध्ये केलेला आहे. मंगल गोरख हिप्परकर, व 39, राहणार टोणे वस्ती, वाळेखिंडी, तालुका जत यांनी जत पोलीस ठाण्यामध्ये मंगळवारी दिनांक 13 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजलेपासून ते बुधवार दिनांक 14 दिनांक रात्री 2 वाजण्याच्या सुमारास आपला लाल रंगाचा ट्रॅक्टर साहित्यासह चोरीला गेल्याची फिर्याद दिलेली होती. पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश पथकाला दिले होते. जत पोलीस ठाण्याच्या पथकातील पोलीस नाईक अर्जुन घोदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन व्यक्ती लाल रंगाचा ट्रॅक्टर नांगर सहित असलेला व एक मोटरसायकल घेऊन ट्रॅक्टर नांगर विक्री करण्यासाठी जत ते शेगाव जाणाऱ्या हायवे रस्त्यालगत असलेल्या सर्वेश हॉटेलसमोर रस्त्याकडेला ट्रॅक्टर व मोटरसायकलसह थांबले आहेत. या बातमीची पडताळणी करण्यासाठी police head constable Nitin Patil, Vinod Sakate, Subhash Kalel, Sagar Karande, Shrikant Srinath Ekshinge गेले असता दोन इसम लाल रंगाचा ट्रॅक्टर व नांगर त्यासोबत मोटरसायकलसह पोलिसांना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता व ट्रॅक्टरबाबत अधिक चौकशी केली असता ट्रॅक्टर टोणे वस्ती, वाळेखिंडी येथून राजू कृष्णा कारंडे याच्या मदतीने चोरून आणल्याचे पोलिसांना सांगितले आहे. सदर ट्रॅक्टर व नांगर चोरीबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असून पुढील तपास कामी आरोपींना अटक करण्यात आली आहे. चोरट्यांकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, जत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूरज बिजली, police head constable Nitin Patil, Arjun Ghode, Vinod Sakate, Tohid Mulla, Subhash Kalel, Sagar Karande, Srinath Ekshinge, Appa Kumbhare, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.